सुद्धा जाहीर करतोय. देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रीपद पदरात पाडण्यासाठी इथल्या महिला आमदार मेघनाताई बोर्डीकर असतील, महायुतीचे पडलेले आनंद भरोसे असतील, या दोघांची चौकशी झाली पाहिजे. कारण प्रशासन कुठंच आरोपीला माथे फिरू म्हणत नाही, तर फक्त मेघनाताई बोर्डीकर याच त्याला माथे फिरू का म्हणतात हा प्रश्न मी त्यांना विचारतोय. त्यांनी येड्यांचं सर्टिफिकेट वाटायचं दवाखाना खोललाय का असं सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून मेघनाताई बोर्डीकरांना विचारतोय. हे दुर्दैव आहे की आज आमच्या समाजावरती कोम्बिंग करून हल्ला केलाय, अल्पवयीन तरुणांवरती हल्ला केलाय. भीमनगर भागामध्ये भयभीत परिस्थिती आहे आणि या ठिकाणी त्यांना आतंकवादी नक्षलवाद्याच्या दृष्टीने बघितलं जातंय, त्यांना घराच्या बाहेर निघू दिलं जात नाही, वाटेल तेव्हा जाऊन त्यांना अटक केलं जातंय. त्याच्यामुळे त्यांच्यावरती या ठिकाणी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. परिस्थिती बिकट आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की आपण कॅबिनमध्ये बसून सर्वपक्षीय बैठक घेऊ नये, तर या वस्त्यांमध्ये आमच्या समाजावर जो हल्ला झालाय त्याच्या जखमा टिपाव्यात, फोटो काढावेत, अहवाल बनवावेत. मानवी हक्क अधिकार आयोग असेल, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, रुपालीताई चाकणकर या अध्यक्ष आहेत महिला आयोगाच्या. सोळा वर्षाच्या आमच्या मुलीला लाठीचार्जमध्ये भयानक मारहाण झाली, त्यांनी सुद्धा या भीमनगरला भेट दिली पाहिजे, ही सुद्धा आमची भूमिका. व्यापाऱ्याचं एक बोलायचं. व्यापाऱ्यांनी या ठिकाणी जी भूमिका घेतली ती सुद्धा राजकीय भूमिका आहे. व्यापाऱ्यांच्या अनेक मुद्द्यांसाठी आंबेडकरवादी रस्त्यावर उतरत आलेला आहे. आज सामाजिक सलोख्याची स्थिती निर्माण होत असताना व्यापारी महासंघाच्या पुढाऱ्यांनी बंडाचं निशाण पुकारून त्यांनी हे दंगल कायम राहावी अशी भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की व्यापाऱ्यांची दादागिरी खपून घेऊ नका. जर का ते धमकी देत असतील, सामाजिक सलोखा राखण्यामध्ये सहकार्य करत नसतील तर त्यांचं शॉप ॲक्ट लायसन्स सुद्धा रद्द झालं पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये दलितांवर अत्याचार झाल्यावर सामाजिक बहिष्कार टाकला जातो, त्याच धर्तीवरती परभणीमध्ये व्यापाऱ्यांनी शहरी व्यावसायिक बहिष्कार टाकलाय का हा प्रश्न सुद्धा मी या माध्यमातून विचारून त्याची चौकशी झाली पाहिजे असा सुद्धा आरोप मी करतो.
ज्या लोकांनी हे केलं, म्हणजे दगडफेक केली, हे सगळं केलं, मात्र काही जे लोक जे होते प्रशासनाला सहकार्य करणारे होते त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
नाही नाही याच्यामध्ये सर्वजण इथले महाविकास आघाडी असो की महायुती असो, दोघांनीही ज्यांनी निवडणुकीत त्यांचं काम केलं नाही त्या पुढाऱ्यांना टार्गेट केलेलं आहे. हे राजकीय टार्गेट आहे. निवडणूक झाल्या.